कागल तालुक्यातील अनेक गावात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. या भागात खासदार श्री शाहू महाराज यांनी भेट देऊन अतिवृष्टीच्या मुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी केली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाही त्यांनी दिलासा दिला. कागल तालुक्यातील सेनापती कापशी जिल्हा परिषद मतदारसंघातील तमनाकवाडा, हनबरवाडी, बेरडवाडी यासह अनेक गावातील शेतकऱ्यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे यांना नुकसान झालेल्या शेतांची पाहणी करून तात्काळ लेखी अहवाल देण्याच्या सूचना खासदार शाहू महाराज यांनी दिलेल्या आहेत. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, धनराज घाटगे, दत्तोपंत वालावलकर, महेश देशपांडे, विनायक घोरपडे, सागर कोंडेकर, मोहन मोरे यांच्यासह अनेक शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.